नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Click Marathi. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण कुणबी प्रमाणपत्र कसं काढायचं ते तुम्हाला सांगणार आहे, किंवा तुमची जर का कुणबी नोंद जर का तुम्हाला सापडलेली नसेल तर ती कशी शोधायची, कुठून डाउनलोड करायची ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर का नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला जर का कुणबी नोंद तुमची काढायची असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमची कुणबी नोंद आहे का ते बघितलं पाहिजे. आता ते कसं बघायचं ते सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओतून सांगतो. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल की कुणबी नोंद तुम्हाला रजिस्टर ऑफिसला किंवा दुसरीकडे कुठे जाऊन शोधावी लागेल, तर मित्रांनो त्याची काहीही गरज नाही. तुम्ही ऑनलाईन स्वरूपात देखील कुणबी नोंद शोधू शकता. तर आता ही नोंद शोधायची कुठे, तर कशा पद्धतीने याची प्रोसेस असते ते सुद्धा तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आपलं जे भारत सरकार आहे तर हे भारत सरकारच आपल्या कुणबी नोंदी शोधून देण्याचं कार्य करीत आहेत. तर आता हे शोधून ते कुठे देत आहेत किंवा तर तुम्हाला फिजिकली घ्यायचं आहे का ऑनलाईन घ्यायचं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, हे भारत सरकार हे जे काही नोंदी सापडत असतील तर ते त्यांच्या कलेक्टर ऑफिसच्या जे वेबसाईट आहेत तर त्या वेबसाईटवरती ऑनलाईन करत असतात. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवरून तुमच्या जिल्ह्यानिहाय याद्या आम्ही टाकलेल्या आहेत. तर तुमच्या जिल्ह्याचं कोणता जिल्हा आहे तो वाचायचा आहे. तर तुमचा समजा सातारा जिल्हा असेल, कोणताही जिल्हा असेल तर तो जिल्ह्याच्या पुढे एक लिंक दिलेली असेल डिस्क्रिप्शनमध्ये, तर त्या लिंकवरून तुमची यादी डाउनलोड करायची असेल. समजा सातारा जिल्हा दिलेला असेल किंवा तुमचा इतर कोणता जिल्हा असेल तर त्या जिल्ह्याचं नाव खाली लिहिलेलं असेल डिस्क्रिप्शनमध्ये आणि त्याच्यासमोर एक लिंक असेल, तर त्या तुमच्या जिल्ह्याच्या समोरच्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या ज्या कोणत्या नोंदी आहेत, म्हणजे ज्याच्या ज्याच्या नोंदी गावलेल्या आहेत तर त्या नोंदी तिथे समोर दिसणार आहे. आता मित्रांनो, तुमची कुणबी नोंद तर सापडली, ऑनलाईन बघितलेल्या यादीमधून कुणबी नोंद तर डाउनलोड केली, पण आता तुमची कुणबी नोंद सापडल्यानंतर तुम्ही म्हणाल याचं प्रमाणपत्र कसं काढायचं, तर तुमच्या जवळच्या महाई सेवा केंद्रामध्ये हे प्रमाणपत्र काढून मिळतं. जर का तुमची कुणबी नोंद असेल तरच तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल तुमचे सगळे सोयरे जे असतात, म्हणजेच घरचे असतात, चुलते वगैरे, त्यांच्या नोंद आहेत आणि आमची नोंद नाही, तर आम्हाला सर्टिफिकेट मिळेल का? तर मित्रांनो, याचा अजून GR आलेला नाही, परंतु हा GR देखील लवकरच येणार आहे. तर हा GR आल्यानंतर आपण आपल्या चॅनलवरती अपडेट देणारच आहोत. तो GR आल्यानंतर तुमच्या सगळे सोयऱ्यांच्या आधारे तुमची देखील कुणबी प्रमाणपत्र काढता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर जर का नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आम्ही आपणापर्यंत सर्वात अगोदर पोहोचवत राहतो. चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.